मराठी भाषेचा अपमान सहन होणार नाही. माझी भाषा मला बोलू द्यायची.
Health Prime Services Private Limited या कंपनीत मराठी संभाषण केल्यामुळे एका कर्मचाऱ्याला हटकणाऱ्या HR डायरेक्टरला मनसेच्या कार्यकर्त्यांनी चांगलाच दम भरलाय. त्यात धक्कादायक बाब म्हणजे हा HR director स्वतः मराठी भाषिक असून त्याने कंपनीत हिंदी किंवा इंग्रजी भाषेत बोलायला हवं अशी अरेरावीची भाषा केली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
बोलत असताना तुम्ही फ्लोअरवरती मराठी बोलू शकत नाही अशा पद्धतीचं त्यांनी त्यांना स्टेटमेंट केलं.
इंटरनल वार्ता करायला ते कशाला हे तकलीफ होणार?
मग त्यांनी असं का म्हटलं?
ते बरोबर नाही ते ते
आमच्याकडे लेखी तक्रार आलेली आहे साहेबांच्या ऑफिसला, म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. हा विषय अत्यंत गंभीर आहे आमच्यासाठी.
बघा, सगळे लोक काम करतात. आता मी आणि हे मीटिंगला वेगळं काम असतं, पण आता आम्ही इंटरनल वार्ता काहीतरी करते ते कुठली बसायला करायला काय तकलीफ आहे?
बरोबर आहे. तुमच्या क्लायंटशी तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये बोलायचं आहे तो आमचा प्रॉब्लेम नाही.
हा, ते
मी माझ्या सहकार्याशी मराठीत का नाही बोलू शकत?
बोलू शकत.
कोण अडवणार मला मराठी बोलण्यापासून इथे मुंबई महाराष्ट्रात?
कशाला? काही तकलीफ नाही.
अशी कंप्लेंट आहे माझ्याकडे रिटर्न. तुम्ही विचारा त्यांचं नाव.
मला
मला HR इंडस्ट्रीची माहिती नसेल ना तर घ्या. मुंबई महाराष्ट्रात मराठी यायलाच पाहिजे मला.
सॉरी.
ह्या ऍटिट्यूडने वागताय त्या लोकांशी याचा अर्थ.
Sir, sorry.
आता माझी तुमच्याकडे डिमांड आहे, तुम्ही ह्यांना कामावरून कमी करायचं, कळलं का? आणि चांगला मॅनेजर अपॉइंट करायचा.
मैं इतना ही बोल सकता हूँ, सॉरी.
तुमच्या कंपनीच्या बाहेर आहे ना आंदोलन घेणार आता आम्ही, कळलं का?
सर.
पण कोण हे बोललं नाहीये.
हे जे बोलतायत ना ह्याच्यावरून मला कळतंय की ते काय चालत असेल आणि काय दावत असाल तुम्ही लोकांना.
तुमचा स्वतःचा ऍटिट्यूड आमच्याशी बोलताना, एक मिनिट जरा थांबा.
आणि एकाची कंप्लेंट नाही, अनेकांची कंप्लेंट आली आहे.
सांगा.
नाही, हे हा, please.
Group discussion, group discussion.
Sorry, sorry.
तुमचे सिनियर पर्सन इथे बसलेत ना, आम्ही डिस्कशन करतोय ना सर. आपसे अभी थोडी देर पहिले कैसे तुमच्याशी कसं बोललो आता आम्ही?
Sorry,
व्यवस्थित बोललो ना? ऍटिट्यूड काय होता बोलताना? जर का हा ऍटिट्यूड आमच्यावर असेल तर यांचा ऍटिट्यूड आतमध्ये एम्प्लॉय मध्ये कसा असेल?
यांचा सगळा कारभार आहे ना, तो किती कामं करता तुम्ही? हे असे एम्प्लॉई आहेत का तुमचे?
आणि ते सिल्फ प्रिमाइस आम्हाला नाही समजवायचं.
प्रेमाने निवेदन द्यायला आलो होतो, ही भाषा वापरणार?
आम्ही आपण येऊ शकतो.
नहीं.
पण एक मिनिट, जर तुम्हाला वाईट वाटलं असेल ना तर सॉरी.
सॉरीची गरज नाही पडत.
सॉरी, सॉरी, मैं बोल रहा हूँ सॉरी.
या व्यक्तीला मराठी येत नाही तरी पण इतका पोलाइटली बोलतोय, त्यांना एवढा माज आहे.
सॉरी.
ते आता आपण वार्ता चालू केली, माझा रिस्पॉन्स काय होता आता बघा.
अरे मग तुम्हाला एक मिनिट, डायरेक्टर आहेत ना.
हे मराठी म्हणून आता त्याला मी कंट्रोल कसा करू?
अहो करा ना, तुम्ही सिनियर आहात तिथे.
ते ते तुम्ही सांगितलं तसं ते नंतर मी बघू की त्याला काय करायचं ते करू, पण आता मी इकडे काय करू?
भाई, याला बघा, मी आता तुम्हाला मी पाठवणार.
मला मुळात विषय असा आहे,
त्याला जॉबवरून काढायची धमकी वगैरे दिलेली आहे. आपको समझ में आ रहा है, उसको जॉब से निकालने की धमकी दी जा रही है.
ऐसा नहीं, ऐसा अगर हुआ है तो गलती है.
आजपर्यंत एक पण एक केस मधून कुणाला आम्ही काढला नाही.
आहे ना?
साहेबांची दिली आहे.
प्रतिमा तुम्हाला भेट देते.
मी लहानपासून मोठा झालाय, अभ्यास पण केलाय सगळं.
ऐका माझं, मराठी भाषेचा अपमान सहन होणार नाही.
कशाला?
कामगारांशी, एम्प्लॉईशी वागताना तुम्हाला मराठीचं भान ठेवून वागलं पाहिजे आणि माझी भाषा मला बोलू द्यायची.
एकदम आम्ही
मी मराठी बोलतो म्हणून मला कामावरून काढायचा जर प्रयत्न केला तर हा फोटो लक्षात ठेवायचा, कळलं का? मग अमेरिकन कंपनी असू दे नाही तर युगांडाची असू दे, हे ठेवा.
सांगतो, आता सांगतो.
साहेबांचा फोटो पहिला सन्मानाने ठेवा.
आमच्या पहिला एम्प्लॉई
सर, जरा इकडे बघा सगळे, इथे बघा, इथे बघा सगळे.
आमच्या.